श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. आपला संसार सुखी असावा हे प्रत्येकीलाच वाटत असतं. त्याच्यासाठी आपल्याला काही उपाय किंवा काही तोडगे असतात, ते आपल्याला करायचे असतात. आपल्या घरात दररोज श्री सुक्ताचे पठण केले असता आपल्या घरात कधीच धनाची कमतरता पडत नाही. प्रत्येकालाच पैशाची गरज असते. धनामध्ये वाढ व्हावी असे वाटत असते. त्यासाठी प्रत्येक गुरुवारी तुळशी मातेला आपल्याला दूध अर्पण करायचं असतं. म्हणजे कमीत कमी चमचाभर तरी दूध हे तुळशीला आपल्याला व्हायचं असतं. याच्यामुळे धनाची वृद्धी होते. पुढचा उपाय म्हणजे तो शनिवारी करायचा उपाय आहे. शनिवारी पिंपळाच्या वृक्षाला म्हणजे झाडाला आपल्याला जल अर्पण करायचे आहे, म्हणजे पाणी अर्पण करायचे आहे, नमस्कार करायचे आहे. 11 फेऱ्या आपल्याला 11 फेऱ्या ह्या पिंपळाच्या झाडाला मारायच्या आहेत व पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपल्या धनामध्ये वाढ होण्याची प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही शनिवारी करू शकता. पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचे आहे आणि नमस्कार करायचा आणि दिवा लावायचा. तर हा उपाय तुम्ही 5 शनिवारही करू शकता किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला धनाची अजूनही कमतरता आहे, मग जितके शनिवार तुम्हाला वाटेल तितके शनिवार तुम्ही करू शकता. आपल्या घरात सुखशांती समाधान लाभावे म्हणून रोज एक चपाती घ्यायची. आपण जे रोज चपाती किंवा पोळी बनवतो ती एक वेगळी अशी एक बनवायची, म्हणजे नेहमीच्या चपातीतनं एक वेगळी अशी ती ठेवायची. त्याचे 4 भाग करायचे. एक भाग गाईला द्यायचा, एक भाग आपल्याला काळ्या कुत्र्याला द्यायचा. आपल्याकडे समजा काळं कुत्रं नसेल तर दुसऱ्या कुत्र्यालाही आपण खाऊ घालू शकतो. एक भाग आपल्याला कावळ्याला खायला घालायचा व एक आपल्या घराच्या छतावर द्यायचा. समजा तुमच्याकडे गाय येत नसेल तर मग काय करायचं, आपल्या घराच्या छतावरच ह्या सगळ्याचे असे पोळीचे तुकडे करून ठेवून द्यायचे. मग कुठलाही पक्षी खाऊन जाईल, म्हणजे तो आपण एक प्रकारचा पित्राला घास दिल्यासारखा होतो. जेव्हा आपण रोज चपाती किंवा भाकरी करण्यासाठी तवा ठेवतो तेव्हा तवा गरम झाल्यावर भाकरी किंवा चपाती तव्यावर टाकण्याच्या अगोदर त्या गरम तव्यावर थोडंसं आपल्याला दूध शिंपडायचं असतं. यामुळे घरामध्ये आपल्या आजारपण येत नाही. आपल्या घराच्या आवारात नेहमी तुळशीचं रोप लावायचं असतं. तुळशीचं रोप जर म्हणजे नेहमी भरलेलं असेल तर घरातील स्त्री ही शक्यतो आजारी पडत नाही. आपल्याला समजा कर्ज झालेले असेल, खूप मोठं कर्ज आहे, तर त्या कर्जातून मुक्ती मिळावी म्हणजे कर्ज लवकर फिटावे असे वाटत असेल तर मंगळवारी शंकराच्या मंदिरात जावे. शंकराच्या पिंडीला मूठभर मसुराची डाळ आपल्याला व्हायची आहे व डाळ वाहता वाहता म्हणजे आपण जेव्हा मूठभर डाळ उजव्या हातात घेतली तर पिंडीवर अशी हळूहळू हळू ती व्हायची आहे आणि ती डाळ वाहता वाहता ओम ऋणमुक्तेश्वराय नमः हा मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. या उपायाने कर्ज लवकर फिटण्यास मदत होणार आहे. मंगळवारी गव्हाच्या पिठात थोडासा गूळ मिसळावा. थोडेसे म्हणजे ते असं घट्टसर मळून घ्यायचं, त्याच्या छोटे छोटे अशा गोळ्या करायच्या व माशांना ते खाऊ घालायचे आहे. या उपायामुळे सुद्धा आपले कर्ज हे लवकर फिटण्यास मदत होते. आपण आपल्या देवघरात रोज दिवा लावतो किंवा समई लावतो तर आपल्या दिव्याची जी ज्योत असते ती उत्तरेकडे असेल तर लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे असल्यास आपल्याला सुखप्राप्ती होते. जेव्हा आपण रोज सकाळी पूजा करतो तेव्हा घरात शंख असेल तर तो शंख हा आपल्याला नक्की वाजवायचा आहे, म्हणजे शंखाचा नाद करायचा आहे. रोज घरात घंटी ही वाजवलीच गेली पाहिजे. यामुळे घरात असलेली अलक्ष्मी जी असते ती बाहेर जाते, निगेटिव्ह एनर्जी ही बाहेर जाते. आपल्या घरात जो झाडू असतो तो आपल्या त्या झाडूला आपण कधी पाय लावायचा नाही, तो दुसऱ्यांना सहज दिसेल असा कधी ठेवू नये. सायंकाळची जी वेळ असते, लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्यावेळेला कधी घर झाडून घ्यायचं नाही. नवीन झाडू आणल्यावर त्याची हळद कुंकू व्हायचं, त्याला थोडंसं फुलांनी पाणी शिंपडायचं. फूल नसेल तर आपल्याला नुसतं हाताने पाणी शिंपडलं तरी चालेल आणि त्या झाडूला नमस्कार करायचा व त्याच्यानंतरच तो झाडू वापरायला घ्यायचा असतो, कारण झाडू हा सुद्धा लक्ष्मीचे स्वरूप आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो नेहमी स्वच्छ पुसून घ्यायचा, म्हणजे ओल्या फडक्याने पुसून ठेवायचा, त्यावर हळदी कुंकाने स्वस्त काढून ठेवायचा आहे, शुभ लाभ लिहायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला मुख्य दरवाजात नेहमी आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा, म्हणजे 6:30 ते 7:30ची जी वेळ असते त्यावेळेसची लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेस दरवाजा नेहमी मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा. नंतर एखादी उदबत्ती असते किंवा धूप असतं ते लावायचं असतं, कारण आपल्या लक्ष्मी देवीला नेहमी ही स्वच्छता आवडत असते आणि सुगंध आवडत असतो, त्यामुळे अशा घरातून लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. तसेच संध्याकाळच्या वेळेला कोणालाच पैसे द्यायचे नाही, म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी जी असते ती आपण बाहेर जाऊन द्यायची नाही. आपल्या घरात रोज स्वामींच्या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा तरी आपल्याला जप करायचा आहे. आपल्या घरातून संध्याकाळची जी वेळ आहे त्यावेळी कोणाला मीठ, झाडू, पैसे या वस्तू द्यायचे नाही, कारण या वस्तू ज्या आहेत त्या लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी घरात येण्याची आपण वाट पाहत असतो, तर अशा वेळेला ह्या लक्ष्मीकारक वस्तू आपल्या घरातून कोणालाच द्यायच्या नाही. अशा ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण म्हणजे हे गोष्टी म्हणजे हे नियम आहेत ते आपण पाळले पाहिजेत की जेणेकरून आपल्या घरात आजारपण येणार नाही, घरातील लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही, आपले घर नेहमी धनधान्याने भरून राहील. या सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडल्या तर आपोआपच आपला संसार हा सुखी होईल. नमस्कार.